यशवंत विचार म्हणा किंवा हा एक समाजवादी विचारसरणी होती. काँग्रेसनं जी स्वातंत्र्य लढ्यामध्ये जी विचारधारा जपली, ज्याचं प्रोत्साहन केलं आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्यावर त्याचं प्रतिबिंब हे देशाच्या संविधानामध्ये आपल्याला दिसलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यामध्ये मूर्त स्वरूप दिलं. ती विचारधारा की आणि त्यामध्ये समाजवाद आणि सत्तेची समान वाटप, समतेचं वातावरण, बंधुत्वाचं वातावरण, हे सगळे जे कल्पना, मूलभूत कल्पना होत्या जे संविधानामध्ये अंगीकृत केलेल्या आहेत, त्या कल्पना आल्या कुठून? तर त्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारातून पुढे आल्या. तर त्यामुळे एका बाजूला आपण महाराष्ट्रामध्ये त्या विचारधारेला फुले शाहू आंबेडकर विचारधारा म्हणतो, देशात आपण समतावादी समाजवादी अशी विचारधारा म्हणतो, पण मूळ क संकल्पना तीच आहे. ते बिलकुल असं काही जन्मावर काय आधारित नसते, काही सगळे स्त्री पुरुष सर्व समान आहेत, त्यांना कायद्यानं समानतेची वागणूक आपण दिली पाहिजे, त्यांना समान संधी मिळाली पाहिजे, शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे जी पूर्वी नव्हती. आणि आपण पाहिलं की जी समाजव्यवस्था हजारो वर्षापासून आपल्या देशात चालत आलेली आहे, ती वर्णव्यवस्थेवर असेल किंवा आणखी काही समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याची कल्पना असेल वगैरे ज्या कल्पना होत्या, त्या कल्पनेमुळं, त्या समाजव्यवस्थेमुळं, त्या राज्यव्यवस्थेमुळं आपला देश हजार वर्ष गुलामगिरीत पडला होता. पण शेवटी काँग्रेस पक्षानं आणि गांधीजींच्या नेतृत्वाखाली जे एक सत्याग्रही आंदोलन जे पुकारलं आणि एक ब्लडलेस रेव्होल्युशन केली, तर त्यातून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि ते जे विचार स्वातंत्र्य लढ्यामध्ये जपले गेले होते आणि जे पूर्वी हजारो वर्षाचे बुरसटलेले विचार वर्णव्यवस्था आधारित होते, त्याच्या विरोधात हे समतेचे विचार होते. आणि म्हणून ह्या समतेच्या विचाराचा एका बाजूला विरुद्ध जुनी वर्णव्यवस्था होती ती व्यवस्था, समाजव्यवस्था, यांचा संघर्ष होऊन आपण शेवटी जेव्हा संविधान भारताचं आणलं तेव्हा आपण समतावादी विचार तिथं स्वीकारले. त्यामुळे चव्हाणसाहेब असते तर त्यांनी कधीच या विचाराचा पुरस्कार केला नसता आणि कदाचित त्यांच्या पक्षात तर त्या विचाराच्या मागे कधीच गेले नसते. आजच्या काँग्रेस विचाराचे पाईक जे फुले शाहू आंबेडकरांचं घोषणा देत देत मोठे झाले ते आता लगेच भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. हे असं चव्हाणसाहेब असते तर कधी झालं नसतं.